सूर्याच्या सोनेरी किरणाने उगवली या स्पर्धेची पहाट, सूर्याच्या सोनेरी किरणाने उगवली या स्पर्धेची पहाट. डॉक्टर अब्दुल कलाम नतमस्तक करून करतो माझ्या भाषणाला सुरुवात, करतो माझ्या भाषणाला सुरुवात. नमस्कार, माझे नाव आयुष कृष्ण वाघमारे, इयत्ता सातवी, श्री शरदचंद्र विद्यालय, वडगाव गेहनन, तालुका खेड, जिल्हा पुणे. मी विषय मांडतो माझा आवडता वैज्ञानिक. माझा आवडता वैज्ञानिक म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam. अरे, स्वप्न तीन असतात जे आपण झोपेत पाहतो, स्वप्न तीन असतात जे आपण झोपेत पाहतो, खरी स्वप्न ती असतात जी आपली झोप उडवतात, खरी स्वप्न ती असतात जी आपली झोप उडवतात, असे म्हणणार भारत डॉक्टर APJ Abdul Kalam. त्यांना आपण मिसाईल म्हणून सुद्धा ओळखतो, त्यांना आपण मिसाईल मॅन म्हणून सुद्धा ओळखतो. त्यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 तमिळनाडू राज्यात झाला. तो दिवस आपण वाचन प्रेरणा आणि विद्यार्थी दिन म्हणून साजरा करतो. तो दिवस आपण वाचन प्रेरणा आणि विद्यार्थी दिन म्हणून साजरा करतो. कधी परिश्रम हार मानून त्यांच्याकडनं शिकण्यासारखे आहे. परिश्रम कधी हार मानून त्यांच्याकडनं शिकण्यासारखे आहे. त्यांचे बालपण गरिबीत गेले, पण त्यांचे शिकण्याची बी जिद्द कमालीची होती. त्यांनी आपले शिक्षण जिद्दीने पूर्ण केले आणि नंतर अमेरिकेतील नासा या प्रसिद्ध संस्थेत जाऊन 4 महिने प्रशिक्षण घेतले, 4 महिने प्रशिक्षण घेतले आणि नंतर 11 राष्ट्रपती म्हणून राज्यकारभार पाहिला. 11 राष्ट्रपती म्हणून राज्यकारभार पाहिला. त्यांना पद्मभूषण आणि भारतरत्न यांसारख्या पुरस्कारांनी गौरवण्यात आले. ते फक्त संशोधक नव्हे तर उत्तम लेखक सुद्धा होते. ते फक्त संशोधक नव्हे तर उत्तम लेखक सुद्धा होते. इंडिया 2020 साली अग्निपंख यांसारख्या पुस्तकांचा साठा जगाला दिला. इंदिरा गांधी त्यांना Doctor of Science, Doctor of Engineering, Doctor of Science, Doctor of Engineering यासारखे पुरस्कारांनी गौरवण्यात आले. यासारखे पुरस्कारांनी गौरव. अरे, सूर्यनारायण जर नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. डॉक्टर APJ Abdul Kalam जन्माला आले नसते तर मिसाईलचा खरा अर्थच समजला नसता. मिसाईलचा खरा अर्थच समजला नसता. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणजे काय? स्वतंत्र भारताला यशस्वी शिखरावर घेऊन जाणार एक सुवर्ण स्वप्न आहे. विज्ञान क्षेत्रात, रॉकेट क्षेत्रात अग्निपंखाचे करून उडान, अग्निजन्याचे करून उडान, देशाशक्ती दाखवणारा व्यक्ती आहे महान, देशाशक्ती दाखवणारा व्यक्ती आहे महान. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भारी यांचे योगदान, भारी यांचे योगदान. कलाम म्हटलं म्हटलं ते missile man, missile man, missile man. नामवंत संशोधनाच्या संस्थेत त्यांनी काम केले, जसं की RDO ना इर्सो यासारख्या कंपनीत त्यांनी काम केले. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी शक्ती व सामर्थ्याचा पूर्णपणे उपयोग केला पाहिजे. ते पूर्णपणे उपयोग केला पाहिजे. पूर्णपणे प्रसिद्ध स्थान म्हणजे एक चांगला मित्र आणि एक चांगलं पुस्तक. एक चांगला मित्र हजारो पुस्तकांनी इतका असतो. एक चांगला मित्र हजारो पुस्तकांनी इतका असतो आणि एक चांगलं पुस्तक हजारो मित्रांनी इतकं असतं. एक चांगलं पुस्तक हजारो मित्रांनी इतकं असतं. असे अष्टपैलू व्यक्तिमत्व 27 जुलै 2015 रोजी हृदयविकाराच्या झटक्यामुळे त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांचे दुःखद निधन झाले. सूर्यासारखे चमकायचे असेल तर सूर्यासारखे तळमळावे लागते. सूर्यासारखे चमकायचे असेल तर सूर्यासारखे तळमळावे लागते. डॉक्टर APJ Abdul Kalam सारखे बनायचे असेल तर त्यांच्यासारखे शिक्षण घ्यावे लागते, त्यांच्यासारखे शिक्षण घ्यावे लागते. असे सण डॉक्टर APJ Abdul Kalam, त्यांना आपण भारतरत्न म्हणून सुद्धा ओळखतो. धन्यवाद.